नमस्कार, मी चैत्राली देशमुख आपले आज स्वागत करते आहे. Civic Mirror मध्ये आज एका विशेष भागामध्ये आपण घेऊन आलो आहे एक महत्वाचा घटक. म्हणजे आज आपण एक वेगळ्या आणि तितक्याच महत्वाच्या विषयावर बोलणार आहे, ते म्हणजे कायदा. कुठल्या ना कुठल्या तरी संबंधामध्ये आज आपण कोर्टाची पायरी चढतोच आहे. त्याचा एक विशेष घटक म्हणजे गेले अनेक वर्ष, 75 वर्ष भारताला स्वातंत्र्य मिळून सुद्धा आपल्याकडे एक स्वतःचा कायदा, फौजदारी कायदा नव्हता. नेहमी ब्रिटिशांचेच कायदे अंमलात आणले होते. येत्या म्हणजे 75 वर्षामध्ये त्याचा वापर केला आहे. आणि 1 जुलैपासून एक महत्वाचा घटक म्हणजे आता आपल्या भारतातले 3 नवीन फौजदारी कायद्यामध्ये बदल केला आहे आणि ते म्हणजे आपले स्वतःचे कायदा हात अंमलात आणलेला आहे. तो काय आहे? आज आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी ज्येष्ठ तज्ज्ञ, ज्यांचे 50 वर्षाहून अधिक काळ हा कोर्टामध्ये गेलेला आहे, आपण त्यांना आमंत्रित करत आहेत आपल्या या विशेष भागामध्ये ॲडव्होकेट SK Jain sir. Sir, मी आपलं स्वागत करते आपल्या या प्रोग्रामात.
नमस्कार.
आणि काय म्हणजे भूमिका होती हा पूर्ण कायदा बदलण्यामागे?
पहिली गोष्ट म्हणजे आपला 1 जुलै 2024 पासून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023, Bharatiya Nyaya Sanhita 2023 व भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 हे अस्तित्वात आले. त्याच्या आधी यांना आपण Criminal Procedure Code, Indian Penal Code आणि इंडियन एव्हिडन्स ऍक्ट असं म्हणायचो आपण. आता क्रिमिनल प्रोसिजर कोड सुरुवातीची जी होती ते क्रिमिनल प्रोसिजर कोड 1898 होती. इंडियन पिनल कोड जे होतं ते त्याचंच पूर्वीच होतं. इंडियन एव्हिडन्स ऍक्ट सुद्धा त्याचप्रमाणे होतं. म्हणजे हे सर्व सन 1900च्या आधीचे तिन्ही कायदे होते, म्हणजे ब्रिटिश काळातले कायदे होते. आपण भूमिका समजून अशी घ्यायची होती की ते कायदे कशासाठी होते, तर ते कायदे ब्रिटिश रुलरचं प्रोटेक्शन करण्यासाठी, त्यांच्या सत्तेला कोणी आव्हान देऊ नये, इथल्या नागरिकांनी ते म्हणतील तशाच प्रकारे काम करावं, त्यांना पूरक काम करावं, ब्रिटिश राजवटीच्या पूरकच जे लोक काम करतील त्यांना राहता येईल, जगता येईल, इतरांना कुठल्या न कुठल्या प्रकारे दबाव ठेवता येईल, अशा हेतूने ते कायदे करण्यात आले होते. त्यानंतर आपलं राष्ट्र स्वतंत्र झालं. मी 1972ला प्रॅक्टिस सुरुवात केली. काही बदल घडले होते आणि ते करण्यासाठी कॉस्मेटिक चेंज म्हणून क्रिमिनल प्रोसिजर कोड 1973 झाला. मात्र इंडियन पिनल कोड आणि इंडियन एव्हिडन्स ऍक्ट तसंच राहिलं. गेल्या अनेक वर्षातले आपण जर बदल पाहिले तर लिबरल इकॉनॉमी झाल्यानंतर आणि युनोचे इंटरनॅशनल करार वगैरे सर्व झाल्यानंतर आपल्याकडे फ्री ट्रेड पॉलिसी आली. त्याच्यामध्ये अनेक मल्टीनॅशनल कंपनी झाल्या. आता हे सर्व आल्याने व्यापाराचं स्वरूप, कामाचं स्वरूप सर्वच बदलून गेलं.
त्याबरोबर आपल्याकडे नवीन टेक्नॉलॉजी आली, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आली, डिजिटल आली, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलं, अशा अनेक गोष्टी आल्या. म्हणजे जग अगदी म्हणजे जवळ आलं. या मल्टीनॅशनल कंपनीच्या अनेक राष्ट्रांमध्ये ऑफिसेस होत्या आणि ते भारतात व्यापार करत होते. म्हणजे निश्चितपणे त्यांच्यातलं कम्युनिकेशन कशा प्रकारे होत होतं हे आपल्याला बघायचं होतं. आणि म्हणून व्यवहार जसं बदलला, टेक्नॉलॉजी जशी बदलली, तसं ह्या सर्व गोष्टी नवीन अस्तित्वात आल्या. पण त्याला साजेल असं कायद्यामध्ये बदल झाले नव्हते. उदाहरणार्थ इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड बँक अकाउंट्स होते किंवा इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन होतं. आता ह्याच्यातून एखादा गुन्हा घडला असेल तर ते साबित कसं करणार? तर त्याच्यासाठी आपलं जे इंडियन एव्हिडन्स ऍक्ट होतं त्याच्यामध्ये पुरेशी तरतूद नव्हती. ते रेकॉर्डवर कसं आणणार? तर त्याच्यासाठी क्रिमिनल प्रोसिजर कोडमध्ये पुरेशी नव्हती. गुन्ह्यामध्ये बदल जे घडलेले आहेत सर्व, की आता सायबर क्राईम झालं किंवा इंटरनॅशनल टेररिझम झालं किंवा बाकीचा नर्कोटिक ड्रग्स झालं, आता ह्या सर्व गोष्टी आपण रेकॉर्डवर कसं आणणार आणि प्रूव्ह कसं होणार, आरोपी असेल तर शिक्षा कशी होणार, तर ह्या सर्व गोष्टी झाल्याने व आपल्याला बदल करणं सारखं जमणार होतं का? तर असा न करता पूर्वी भारतीय माणूस म्हणजे हा बैमान, भारतीय माणसाला शिक्षाच व्हायला पाहिजे हे मनात ठेवून ब्रिटिशांनी कायदे केले होते. आता भारतीय नागरिक स्वाभिमानाने राहायला पाहिजे, इज्जतीने राहायला पाहिजे, गुन्हा केला तर शिक्षा व्हायला पाहिजे, निर्दोष असेल तर त्याला त्रास होऊ नये, हे सर्व विचार करून आताच्या सरकारने नवीन कायदा आणायचं ठरवलं. आता आपण पाहिलं तर अगदी नावामध्येच काय म्हटलंय तर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोड हे काही ना काही कारण सोडून कोणाला तरी दंड करण्यासाठी नसून त्या नागरिकांना सुरक्षा कशी प्रदान होईल अशा प्रकारचं हेतू मनात ठेवून हे आणलेलं आहे. आता त्याच्याबरोबर त्यांनी म्हटलं की भारतीय न्याय संहिता म्हणजे लोकांना न्याय देण्यासाठी इंडियन पिनल कोडच्या ऐवजी ह्या कायदा अस्तित्वात आणलं. आता तिसरं म्हटले भारतीय साक्ष्य अधिनियम. आता ह्याप्रमाणे आपल्या वातावरणात पुरेसे, भारताच्या वातावरणात पुरेसे, स्वतंत्र भारताच्या वातावरणात पुरेसे ह्या सर्व गोष्टी असाव्यात. स्वतंत्र भारत, स्वतंत्र नागरिक आणि त्याला डिग्निफाईड पद्धतीने राहता यावं अशासाठी हे कायद्यात नवीन बदल करून नवीन अस्तित्वात आणलेत.
सर, खूप महत्वाचं सांगितलं की भारतीय नागरिकाला स्वाभिमान वाटावा आणि हा माझा म्हणजे स्वदेशी म्हणजे माझ्या स्वतःच्या देशातला कायदा आहे म्हणून ह्याचा कसं. सर, काही खूप सारे कायदे आपल्या भारतामध्ये आहेत किंवा काही गोष्टी अशा आहेत की त्या जुन्या गोष्टी म्हणून त्याच्यावर फक्त आपलं भारतीय नाव टाकलं की त्याचं नाव म्हणजे तेच लेबल काढायचं आणि त्याच्यावर भारतीय नाव टाकायचं आणि तो मेक इन इंडिया होतो. तर त्या पद्धतीने आपण सूचना दिल्या. सर, या कायद्यामध्ये खूप सारे सेक्शन्स पण बदललेले आहेत, तर हे म्हणजे काय आहे नेमकं आणि कुठले महत्वाचे आहेत सर?
नाही, खरं पाहिलं तर बरेचसे सेक्शन्स रिऑर्गनाइज झालेले आहेत का रिनंबर झालेले आहेत.
म्हणजे ज्या गोष्टी लागतात आणि ज्याच्यात बदल करताच येत नाही त्यामध्ये बदल केला नाहीये. परंतु आता आपल्याकडे म्हणतात प्रत्येक वेळेला ओरड असते की न्याय व्यवस्थेला वेळ लागतो, निकालाला वेळ लागतो, ट्रायलमध्ये डिले होतं. मग हे कमी करण्यासाठी काय काय करता येईल? तर एक अमुक टाइम लिमिट दिली त्यांनी की एखादा गुन्हा घडला आणि ते सेशन्स ट्रायलचा जर असेल तर ते कोर्टात गेल्यानंतर मजिस्ट्रेट कोर्टात पहिले जाणार, मग ते अमुक दिवसामध्ये ते कमिट करायलाच पाहिजे. त्यासाठी त्यांनी टाइम लिमिट ठेवली. त्याच्यानंतर ते सेशन्स कोर्टात गेल्यानंतर काही वेळेला डिले करण्यासाठी डिस्चार्ज ऍप्लिकेशन दाखल करतात, तर त्याला त्यांनी मुदतीचं बाद आणलं की इतक्या पिरियडमध्येच करायला पाहिजे. मग आर्ग्युमेंट झाल्यानंतर निकाल किती दिवसात देणार, तर त्याच्यावर बंधनं आणली की तुम्ही 45 दिवसामध्ये निकाल दिला पाहिजे, ते काही पिरियडमध्ये थोडं वाढवू शकतील. असे त्यांनी टाइम आपण जे लिमिटेशन्स म्हणतो प्रत्येक कामाचे की ठराविक वेळेमध्ये ठराविक गोष्ट झाली पाहिजे की जेणेकरून ट्रायलचा जो डिले आहे तो कमी होऊ शकेल. आता दुसरा पार्ट झाला की ट्रायलमध्ये डिले होण्याची अनेक कारणं होती की ऑफिसर्स रिटायर होतात. आता रिटायर झाल्यानंतर मग काय करायचं हा प्रश्न यायचा, त्यांना कोर्टात आणायला सुद्धा अवघड होत जायचं. तर आता ह्या कायद्यामध्ये बदल असं केला आहे की त्या अधिकाऱ्याचे जे सक्सेसर असतील ते येऊन जबानी देऊ शकतील. म्हणजे ते कमी झालं. आता ट्रान्सफर झाल्यानंतर लांब असेल तर त्यांना आणणं, त्यांना समज बजावणं ह्या सर्व गोष्टी होत होत्या. आता इलेक्ट्रॉनिक समजची व्यवस्था झाली विटनेसला, ते झाल्यानंतर व्हिडिओ कॉन्फरन्सिंग वरून त्यांची जबानी घेऊ शकतो. हे झालं म्हणजे ज्या ज्या गोष्टी डिले होत होत्या हे कमी करण्यात आल्या. आता 10 आरोपी असतात, त्यातले 2 आरोपी प्रोक्लेम्ड ऑफेंडर म्हणजे ते हजरच होत नाही, मग ते स्प्लिट करण्यासाठी वेळ जायचं. तर आता प्रोक्लेम्ड ऑफिसर असेल तर त्यांच्या ऍब्सेन्समध्ये त्यांच्यावरून सुद्धा केस चालू शकेल. तर असे अनेक महत्वाचे बदल त्यांनी केलेत की ज्याचा फायदा निश्चितपणे लवकर न्याय मिळण्यामध्ये होईल.
फार महत्वाचं सांगितलं की हा नागरिकाला कशा पद्धतीने आपण एकत्र करून, म्हणजे त्याला असं पूर्वी एक म्हण असायची की गरिबांनी किंवा शाळांनी कोर्टाची पायरी चढू नये, पण चढली तरी आता काय हरकत नाही, न्याय संहिता आपल्या सोबत आहे असं संदेश सरांनी आपल्यासोबत दिलेला आहे. वेळ दिल्यामुळे thank you sir very much. Thank you.
धन्यवाद.